हीच ती दरी आहे जिथं त्या म्हाताऱ्या बाईनं आपल्या नातू, कुत्रा आणि मांजरासोबत उडी देऊन जीव दिलेला. नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ एकदम खास असणार आहे, कारण आपण एका मंदिराला व्हिजिट केलो आहे आणि त्या मंदिराचं नावच आहे म्हातारी बाय. या मंदिराचं खरंच एक अनोखं रहस्य आहे, ते तुम्ही कधीही बघितलं नसाल किंवा कधीही ऐकलं नसाल. तर आपण त्या मंदिराचं रहस्य आणि म्हातारी बाय असं का म्हटलं जातं हे जाणून घेऊया. तर ह्या व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण माहिती दिली जाईल, त्यासाठी नक्की व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर हे आहे म्हातारीबाईचं मंदिर, म्हणजे चिगोळा गावामध्ये स्थायिक असलेलं. तर ह्या गावकरी सांगतात की वर्षापूर्वी ह्या गावामध्ये म्हातारी आणि तिचा नातू आणि एक कुत्रा राहत होतं. आणि ह्या गावांमध्ये काही प्रथा आहे की जसं की शिकारीला जातात आणि त्यातून जे काय मिळालेलं असतं ते प्रत्येकी घरटी वाटं लावलं जातं आहे. आणि त्यावेळेला म्हातारीचा नातू पण त्या वाट्याला गेला होता. पण झालं काय, जंगलामध्ये एकत्रित त्यांनी बसून ते जे काय असेल ते मटणीचं वाटे लावलं जातं आहे. आणि त्याच वेळेला म्हातारीचा नातू झोपलेला असतोय आणि त्यावेळेला जे वाट्याला एक एक दगड ठेवला जातोय आणि ते दगड ठेवायचं नातू विसरून जातोय. आणि ज्या वेळेला गावकऱ्यांच्या लक्षात येते की अरे, आपण तर म्हातारीचा मटणीचा वाटा लावायला विसरलो, मग त्यावेळेला गावकऱ्यांनी काय केलं की प्रत्येकी घरच्या वाट्यांमधलं थोडं थोडंसं मटण काढून त्या म्हातारीच्या नातूला दिलं. आणि ज्या वेळेला नातू घरी आला आणि म्हातारीला दाखवला, त्यावेळेला म्हातारी म्हटले की अरे, हे तर मटण खूप जास्त आहे आणि लोकांना आपल्यापेक्षा कमी मिळालं. तर त्यावेळेला सगळं गोष्ट हे म्हातारीच्या नातवानं त्या म्हातारीला सांगितलं. आणि त्यावेळेला म्हातारीला खूप संतापली आणि तिला राग आला की मी असतानाच गावकरी हे असं करायला लागलेत, तर नंतरला मी मेल्यानंतर नातवाच्या वेळेला हे काय करतील, असं तिला राग आल्यामुळे तिनं एका दरीमध्ये नातू आणि कुत्र्यासकट उडी दिली. आणि हीच ती दरी आहे जिथं त्या म्हाताऱ्या बाईनं आपल्या नातू, कुत्रा आणि मांजरासोबत उडी देऊन जीव दिलेला. हे पण बघू शकता तुम्ही. कुत्रं गेलेलं पण ते मेलं नाही, ते वर आलं आणि गावात येऊन भुंकायला लागलं. मग गावकऱ्यांना असं जाणवलं की हे कुत्रं म्हातारीचं का सारखं सारखं भुंकतंय. मग ते कुत्रं भुकायला लागलं किंवा गावामध्ये विचित्र गोष्टी व्हायला लागल्या. मग लोकांनी म्हातारीला म्हटलं, खरंच तुझं एक सत्व असेल किंवा तुझं दैवत्व असेल तर आम्हाला काहीतरी एक इशारा दाखव. मग त्यावेळेला जिथं म्हातारी राहत होती त्या झोपडीमध्येच म्हातारीबाईचं एक पाषाण फुटलं, म्हणजे दगडामध्ये आपोआप स्वयंभू म्हणतोय आपण तसं. तर हे बघा मित्रांनो, हेच त्या आजीबाईचं पहिल्यांदा पाषाण आलेलं दगडावरती. इथंच पहिल्यांदा आजीबाईनं म्हणजेच म्हातारीबाईनं आपलं दर्शन दिलं गावकऱ्यांना.
हे बघू शकता, ही स्वतः म्हातारी बाई आहे. इथं त्यांचा नातू आहे आणि या साईडला इथं कुत्रा आहे. इथंच पहिल्यांदा तिने दर्शन दिलेलं. आणि या झाडाखालीच म्हाताऱ्या आजीचं एक घर होतं, पण नंतरला गावकऱ्यांनी थोडे वर्ष झाल्यानंतर समोर ते मंदिर बांधलं गेलं. आणि म्हातारीचं पाषाण, ते पण नातू, कुत्रं आणि ती स्वतः एका पाषाणामध्ये दिसायला लागली. मग गावकऱ्यांना खरंच समजलं की ह्या म्हातारीमध्ये काहीतरी देवत्व होतं किंवा तिचं सत्व आहे, त्यामुळेच तिला नवसाची म्हातारी पण म्हटलं जातं आहे. आणि लोकांनी खूप आपल्या परिश्रमाने इथं भव्य दिव्य असं मोठं मंदिर बांधलं. आणि इथं हजारो भक्त आपल्या काही इच्छा, मनातल्या नवसं वगैरे इथं घेऊन येतात. आणि जास्त करून प्रसिद्ध असलेली म्हातारीचं मंदिर म्हणजे कुणाला मूल बाळ नसतंय किंवा कुणाचं काय काय XYZ काय जरी असलं तर म्हातारीकडं आपल्या इच्छा घेऊन येतात आणि त्या प्रत्यक्षात पूर्ण पण होतात. आणि ज्या वेळेला पूर्ण होतं त्यावेळेला बाळ नसलं, मूलबाळ नसलेली माणसं पूर्ण झालं, बाळ झालं की त्यांनी पाळणा आणून बांधतात किंवा घंटी अशा स्वरूपात त्यांनी आपल्या दक्षिणा देतात.
भेट घ्यायला इथे येतात.
आणि हे गाव आणि हे मंदिर पंचक्रोशी प्रसिद्ध आहे. मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? असेच चांगले चांगले व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हे मंदिर बघायचं असेल, तुमच्या मनातल्या इच्छा, जे काय नवस असेल तर 100% इथं पूर्ण होतील. त्यामुळे ह्या मंदिराला नक्की एकदा भेट द्या. आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.